कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे अध्यक्ष कैलासवासी संदीप बिरणगे यांच्या स्मरणार्थ कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनच्या वतीनं तेरवाड येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा गंगापूरच्या शाळेला झाडं देण्यात आली. मानवजातीला झाडांच्या रूपानं मोफत ऑक्सिजन मिळतो हे आपल्या सर्वांना कोरोनाच्या काळामध्ये समजलं. याची जाणीव ठेवून दरवर्षी झाडांचं वाटप फाउंडेशनच्या वतीनं करण्यात येतं. यंदाही शाळेच्या विनंतीला मान देऊन मोफत झाडांचं वाटप फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक शाळेचे शिक्षक संतोष भुयेकर यांनी केलं. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक तिबिले सर, शिरोळ मातुगा मात शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे प्रभारी अध्यक्ष सागर बिरणगे, अमोल खोत व फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांनी मनोगत व्यक्त केली. तसेच शाळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पुस्तक भेट देण्यात आलं. या कार्यक्रमाचं नियोजन मातंग समाज संघटना गंगापूरचे अध्यक्ष सुरेश शेडबाळे व सचिव तुकाराम आवळे यांनी केलं. यावेळी सल्लागार सुखदेव हेगडे, सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील, अजित बिरांजे, सागर बिरणगे, अमोल खोत, फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे तसेच मुख्याध्यापक Tibile sir, Bhuyekar sir, Patil sir, Ghorpade sir, Dambale sir उपस्थित होते. शेवटी आभार यलगोंडा पाटील सर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.